पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यानिमित्त सोलापूर ते हैदराबाद रोडवरील दोड्डी फाटा ते कुंभारी मार्ग हा 19 जानेवारी रोजी वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते असंघटित कामगारांसाठी बांधण्यात आलेल्या घरकुल योजनेचा लोकार्पण सोहळा होणार असल्यानं त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कोणत्याही प्रकारच्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सोलापूर ते हैदराबाद रोडवरील दोड्डी फाटा ते कुंभारी हा मार्ग दिनांक 19 जानेवारी रोजी अत्यावश्यक सेवेची वाहनं वगळून सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. या मार्गावरील वाहनं पर्यायी मार्गानं वाहतूक करतील. याबाबत पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी आदेश निर्गमित केले आहेत. मनाई करण्यात आलेले मार्ग याप्रमाणे: दोड्डी फाटा ते दोड्डी चौक, रेनगर, कुंभारी या दरम्यान पथक्रमण करण्यास मनाई करण्यात येत आहे. कुंभारी, रेनगर, दोड्डी चौक, दोड्डी फाटा या दरम्यान पथक्रमण करण्यास मनाई करण्यात येत आहे. या मार्गावरील वाहनं याप्रमाणे पर्यायी मार्गावरून वाहतूक करतील. तांदुळवाडी, मुस्ती, धोत्री, वडगाव, दिंडूर, वळसंग तसंच वळसंग, दिंडूर, वडगाव, धोत्री, मुस्ती, तांदुळवाडी.